संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
जय भीम. आज 4 डिसेंबर 2024. आजच शिवाजी पार्कमध्ये लाखो लोक आलेली आहेत आणि आत्ता सुद्धा ट्रेनमधून प्रचंड मोठे संख्येने लोक येत आहेत. परंतु एक लक्षात येत आहे की आपली मुलं उगाच ट्रेनभोवती लटकणं आणि इतर अशा प्रकरणामुळं आंबेडकरी भीमसैनिकांपैकी काही जणांचा मृत्यू झालेला आहे अशी पोलिसांकडून माहिती मिळालेली आहे. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, कृपया एकमेकाला सांभाळा आणि कुठल्याही प्रकारच्या ट्रेनमध्ये मस्त्या न करता शांततेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करायला या आणि बाबासाहेबांना या इथं चैत्यभूमीला इथे येऊन.